आज आहे नवरात्रीचा 7वा दिवस, त्यानिमित्त आपण जाणून घेऊया माता कालरात्रीबद्दल. तर मंडळी, नवरात्रीच्या 7व्या माळेला माता कालरात्रीची पूजा करण्याची परंपरा आहे. माता दुर्गेची 7वी शक्ती कालरात्री म्हणून ओळखली जाते. या दिवशी साधकाचे मन सहस्त्रार चक्रात वसलेले असते. यासाठी विश्वातील सर्व सिद्धींचे दरवाजे उघडू लागतात. काली, महाकाली, भद्रकाली, भैरवी, मृत्युरुद्राणी, चामुंडा, चंडी आणि दुर्गा अशी देवीची नावे आहेत. तर कालरात्री ही देवी मातेच्या अनेक विनाशकारी रूपांपैकी एक मानली जाते. रौद्री, धूम्रवर्ण ही माता कालरात्रीची इतर काही प्रसिद्ध नावे आहेत. कालरात्रीची पूजा केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते, शत्रूंचा नाश होतो आणि शक्ती वाढते अशी मान्यता आहे. तसेच देवीच्या या रूपात सर्व राक्षस, भूत, पिशाच आणि नकारात्मक शक्ती नष्ट होतात, जे तिच्या आगमनाने पळून जातात. तर मंडळी, माता कालरात्रीची कथा अशी की एकेकाळी शुंभ निशुंभ, रक्तबी यासारख्या दुष्ट राक्षसांनी भूतलावर उच्छाद केला होता. लोकांसह देवांनाही त्रास दिला होता. बघेल त्याला उचलणे, मारणे हा त्यांचा नित्यक्रम बनला होता. त्यामुळे वैतागलेले देवगण भगवान शंकरांचा धावा करू लागले. जेव्हा भगवान शंकरांकडे देव गेले तेव्हा महादेवांनी माता पार्वतीला या राक्षसांचा विनाश करा असे सांगितले. तेव्हा देवीने महिषासूर रूप धारण करून राक्षसांचा वध केला. पण त्या राक्षसांच्या धडातून अनेक राक्षसांची उत्पत्ती झाली. तेव्हा त्यांचा विनाश करण्यासाठी माता काळरात्रीची निर्मिती पार्वती मातेने केली. या रक्तबीजातून निर्मित झालेल्या राक्षसांचे मुख धडावेगळे करून त्यातून येणारे रक्त काली मातेने प्राशन केले. त्यामुळे राक्षसांची निर्मिती थांबली आणि देवीने सर्वच राक्षसांचा वध केला. तर मंडळी, या मातेची पूजा कशी करायची ते जाणून घेऊया. तर सकाळी लवकर उठून आंघोळ करून वगैरे स्वच्छ कपडे घाला. मातेच्या मूर्ती किंवा प्रतिमेला गंगाजलाने किंवा शुद्ध पाण्याने स्नान घाला. देवीला लाल रंगाचे कपडे अर्पण करावेत. देवीला फुले अर्पण करून तिथे दिवा लावावा. शेवटी देवीच्या मंत्राचा जाप करून देवीची आरती करावी. देवीचा मंत्र असा आहे की ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ओम कालरात्री देवे नमः. मग ह्या माता कालरात्रीला कोणता नैवेद्य दाखवावा? तर भक्तांनी अर्पण केलेलं सर्वच देवीला प्रिय आहे, पण पार्वती मातेच्या या रूपाला गूळ सर्वाधिक प्रिय आहे. त्यामुळे देवी काळरात्रीला गुळाचा नैवेद्य दाखवावा. मग या मातेला कोणता रंग आवडतो? तर मंडळी, दुर्गेचे हे रूप थेट मैदानात उतरून राक्षसांचा विनाश करणारे आहे. त्यामुळे देवीच्या या रूपाला रक्तासारखा लाल भडक रंग जास्त आवडतो. त्यामुळे देवीची पूजा करताना लाल रंगाचे कपडे परिधान करा. तसेच देवीला लाल रंगाची फुले अर्पण करा. तर मंडळी, ही होती माता कालरात्रीची संपूर्ण माहिती. धन्यवाद. ओम नमो दुर्गाय नमः.